लोकसभा उमेदवार पंकजा मुंडे रामनवमी निमित्त बीडच्या रामगडावर दर्शनासाठी आल्या होत्या. त्यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी रामनवमीला विशेष महत्व दिलं. यावेळी कोणतं आव्हान तुमच्यासमोर असेल असा माध्यमांनी त्यांना प्रश्न विचारला. त्यावर त्या म्हणाल्या, मला इतर कोणतंही आव्हान नाही, मात्र अफवा आणि विविध चर्चेमुळे सर्वसामान्य लोकांपर्यंत त्यांच्या मनावर चर्चा आघात करत आहे. याच गोष्टीचा आव्हान सध्या तरी माझ्यासमोर आहे, असे यावेळी त्या म्हणाल्या.
रामलल्ला अयोध्येमध्ये विराजमान झाल्यामुळे या रामनवमीला वेगळं महत्व आहे.
काय देवाकडे आज काय प्रार्थना केली रामनवमीची?
मी रोज देवपूजा करते, रोज प्रार्थना हीच करते की बाबा आपल्या कुठल्याही कठीण प्रसंगामध्ये स्वतःचं व्यक्तिमत्व, आपले तत्व आणि आपला म्हणजे देवाची सेवा आणि समाजाची सेवा करण्याचं व्रत कधीही कमी होऊ नये.
उद्यापासून खऱ्या अर्थानं प्रचाराला खरी सुरुवात होणार आहे. याआधी तुम्ही अख्खा जिल्हा फिरून काढलेला आहे. कसा प्रतिसाद आहे, कसा कौल आहे जनतेचा?
प्रतिसाद तर खूप चांगला आहे, कौलही चांगला आहे. खरं तर निवडणुकीसाठी समोरच्याला उमेदवारही मिळत नव्हते. उमेदवार हे राष्ट्रवादीतूनच तिकडे गेलेले आहेत, नाहीतर उमेदवार देखील मिळत नव्हते, अशी परिस्थिती होती. आता प्रतिसाद तर लोकांचा चांगला आहे. लोकांनी विकासाचं मतदान करावं, लोकांनी चांगल्या हेतूने मतदान करावं ही अपेक्षा आहे.
निवडणूक एकतर्फी आहे.
ताई, उद्यापासून फॉर्म भरणार भरले जाणार आहेत. अं, तुम्ही कधी फॉर्म भरणार आहेत आणि फॉर्म भरण्यासाठी कुठले नेते उपस्थित राहण्याची शक्यता आहे?
मी कोणत्याही नेत्यांशी तशी चर्चा केली नाही, कारण या बऱ्याच लोकांचे तिकीट काल जाहीर झाले, त्यांचे फॉर्म भरण्याची गडबड आहे. फॉर्म मी चोवीस तारखेला भरणार आहे आणि मी नेत्यांची कुठल्या चर्चा केली नाही. शक्यतो कमीत कमी त्रास लोकांना देऊ, आपण आपल्या बळावर निवडणूक लढवावी. नेत्यांच्या वेळेप्रमाणे नेते येतील. आव्हान मी म्हटलं की मला आव्हान आहे अफवांचं, आव्हान आहे वेगवेगळ्या चुकीच्या चर्चांचं, आणि त्या चर्चा लहान वयाच्या तरुणांच्या, गरिबांच्या, शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या मनात घर करू नये हेच आव्हान आहे. त्याचंच आपल्याला निपटारा करायचा आहे.
ओके, thank you ताई.